चला आज बनवूया भन्नाट चवीचा paneer बटर मसाला. त्यासाठी तीन मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे थोडंसं तेल टाकून सोनेरी रंगावरती भाजून घेतले. दोन चिरून घेतलेले टोमॅटो घातले, त्यामध्येच आलं, लसूण, दहा ते बारा काजू घातले, थोडंसं मीठ आणि एक चमचा साखर घालून झाकण ठेवून याला दहा मिनिटासाठी वाफ काढून घेतली. वाफ काढून घेतल्यानंतर पाण्याचा वापर न करता हे वाटण बनवून घेतलं. पॅनमध्ये थोडंसं बटर घालून दोनशे ग्रॅम इतके पनीरचे क्यूब हलकेसे फ्राय करून घेतले. कढईमध्ये फोडणी करता दोन चमचे बटर घातलं, त्यामध्ये सुगंध वेलची, दालचिनी आणि जिरे घातलं. बनवून घेतलेलं वाटण परतून घेतलं. हळद पावडर, बॅडगी मिर्च पावडर, ठेवणीतलं काळं तिखट, गरम मसाला, कसुरी मेथी, किचन किंग मसाला, चवीकरता मीठ घालून गरम केलेलं पाणी घालून ग्रेव्ही बनवून घेतली. फ्राय करून घेतलेले paneer घातले, त्याचसोबतच तीन चमचे इतकी फ्रेश क्रीम घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेतली. त्यानंतर कोथिंबीर आणि बटर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. भन्नाट चवीचा पनीर बटर मसाला रोटी, नान, चपाती, भातासोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.